शेतात ठिबक सिंचनाच्या नळ्या टाकल्याच्या कारणावरून पुतण्याने चुलत्याला एकटं गाठून जबर मारहाण केल्याची घटना वळणवाडी, वारुळवाडी, तालुका जुन्नर येथे रविवार दिनांक 2 मार्च रोजी घडली, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. याबाबत नारायणगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगेश ज्ञानेश्वर अडसरे, वय 38, यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे वडील ज्ञानेश्वर धोंडीभाऊ अडसरे, वय 74, हे वळणवाडी येथील शेतात ठिबक सिंचनाच्या नळ्या टाकल्याच्या कारणावरून फिर्यादीचा चुलत भाऊ राहुल दशरथ अडसरे यांनी ज्ञानेश्वर धोंडीभाऊ अडसरे यांच्या उजव्या पायाच्या मांडीवर लाथा मारून मांडीचे हाड फ्रॅक्चर करून शेतात खाली पाडले. त्यानंतर जायबंदी झालेल्या वडिलांना कमरेवर, पाठीवर लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ, दमदाटी करून तेथून निघून गेला. नारायणगाव पोलिसांनी आरोपी राहुल दशरथ अडसरे याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 57/2025, भारतीय न्याय संहिता कायदा कलम 117(2), 115(2), 352, 351(2), 351(3) अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार नीता शेळके करीत आहेत. काय झालं होतं नेमकं, काय सांगाल?
हे सासरे आहेत माझे.
हां.
हे आमचे बाबा शेताला जातात रोज, सकाळी संध्याकाळी. आम्ही शेती काम करतो सगळे. माझे मिस्टर ड्रायव्हर आहेत, ते गाडीवर असतात. माझे दीर मुंबईला असतात. आम्ही तिघंच सासरा असून असतो शेतामध्ये. तर आमचे जे दीर आहेत ते नेहमी आम्हाला असं धमकी देत असतात, नेहमी असं दमदाटी करत असतात. आणि त्या दिवशी, परवाच्या दिवशी 2 तारखेला आमचे बाबा एकटेच शेताला होते, आम्ही बायका घरी होतो. त्यांनी आमच्या बाबांना गाठून काही त्यांच्याशी वादविवाद करून आमच्या बाबांना मारलं. आणि हे नेहमीच झालंय. 2020 मध्ये सुद्धा मी प्रेग्नेंट असताना त्यांनी माझ्या पोटात लाथा वगैरे घातल्या होत्या. त्या टायमिंगला सुद्धा आम्ही कंप्लेंट केली होती पोलीस स्टेशनला. तर त्यावेळेस म्हणजे नाही का गावकरी मीटिंग वगैरे बसवून आम्ही सगळं समंजसपणे मिटवून घेतलं त्या टायमिंगला. आणि आज रोजी पुन्हा त्यांनी हे असं केलंय, म्हणजे आमच्या बाबांवर त्यांच्या नाव
त्यांचं नाव काय?
राहुल दशरथ अडसरे.
राहुल दशरथ अडसरे.
बरं, पोलीस कंप्लीट केली आहे?
हो, केली.
ठीक आहे. तुमचं आता म्हणणं काय आहे?
आमचं म्हणणं आहे त्याच्यावर जे काय असेल ते कायदेशीर.
आता त्याला असं रिकामं सोडलं पण चुकीचं आहे ना, कारण आता ह्या सिनियर सिटीजनला मारले, उद्या अजूनही मारू शकतो ना त्याला रिकामं सोडल्यानंतर. बरोबर आहे ना. माझी आई पण म्हातारी झालेली आहे, तिचं पण ऑपरेशन झालेलं आहे. आता उद्या तसं ही घटना तिच्यासोबतही होऊ शकते. बरोबर आहे ना. आणि ही एकटी असते, हिच्यासोबत होऊ शकते ना.
तुमचे वडील आहेत का?
हो, हे माझे वडील आहेत.
त्यांचा आम्हाला नेहमीचाच त्रास आहे, नेहमी आमच्याशी असेच वागत असतात ते. आमचे जेंट्स लोक घरी नसतात, आम्ही बायकाच घरी असतो. हे आमचे म्हातारे बाबा आहेत, माझी 2 मुलं असतात.
ओके.